युगेंद्रदादांना या त्या आमदारकीची संधी मिळावी म्हणून.
बारामती लोकसभेत नणंद विरुद्ध भावजय या लढतीमध्ये सुप्रिया सुळेंनी विजयाची हॅट्रिक केली आणि पवार विरुद्ध पवार या प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये अजित पवारांचा पराभव झाला. चारपैकी फक्त एक जागा जिंकण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला यश मिळालं. विधानसभेचा विचार करता आता अजित पवारांच्या अडचणी पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत काका विरुद्ध पुतण्या असा सामना होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. sharad pawar आज बारामती दौऱ्यावर आहेत. लोकसभेच्या विजयानंतर पहिल्यांदाच sharad pawar बारामतीत आल्यानं कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. गोविंदबागेत sharad पवारांची भेट घेत yugendra pawar यांना बारामती विधानसभेतून उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी sharad पवारांना केली.
उद्या बागायत असू द्या, सगळीकडे व्यवस्थित काम केलेलं आहे. तर सगळ्यांची एक विनंती आहे तुम्हाला की युगेंद्रदादांना या त्या आमदारकीची संधी मिळावी म्हणून.
अजित पवार यांचे पुतणे आणि sharad pawar यांचे नातू yugendra pawar हे गेल्या काही महिन्यांपासून बारामतीच्या राजकारणात सक्रिय पाहायला मिळत आहेत. बारामती लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी yugendra pawar ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळाले होते. सुळेंच्या प्रचारासाठी अख्खा मतदारसंघ yugendra pawar यांनी पिंजून काढला होता. आता विधानसभेचा विचार करता कार्यकर्त्यांनी sharad पवारांनाच थेट yugendra pawar यांना बारामतीमधून दादांच्या विरोधात उभं करा अशी विनंती केल्यामुळं बारामतीमध्ये काका विरुद्ध पुतण्या असा सामना रंगतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.